नमस्कार, मी उमेश पडीलकर, आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शोधायला चाललो आहे कोकणचा रानमेवा, म्हणजेच आमच्याकडे त्याला म्हणतात रोवणं, काहीजण म्हणतात आळंबी आणि बऱ्याचशा ठिकाणी त्याला मशरूमही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चला तर मग आपण व्हिडिओ पुढे पाहूया. हे बघा, आपण आता हे जे पाहतोय याला आपल्याकडं काही भागात आलंबी म्हणतात आणि आमच्या इकडे ह्याला आम्ही रोवणं म्हणतो. ही आम्हाला अगोदर काय दिसलेले नाही, परंतु आता जेव्हा आमच्या नजरेला पडली म्हणजे दिसली तेव्हा ते एकदम फुललेले आहेत. म्हणजे आताही काय बघूया काढून कसं काय ते. आणि ही त्या जंगलातून आम्ही आणले दुसरी, तर ही बघा, ही एकदम कोवळी आहेत मस्तपैकी. हे बघा, ही अतिशय हा एकदम सुंदर बारीक काळा आहे. ह्याच्या आपण जेव्हा भाजी करून खातो तेव्हा अगदी टेस्ट मटणासारखीच असते, परंतु याच्यामध्ये एक ठराविक जीवनसत्व खूप प्रमाणात असतं. हे बघा, हे ह्यालाच तर म्हणतात खऱ्या अर्थाने कोकणचा रानमेवा. ह्या एकदम कोवळ्या आहेत, नुकत्याच उमलल्या आणि आपल्याला त्या दिसल्या म्हणून त्या खाण्यायोग्य आहेत. आणि ह्या आपण जंगलात काही ठिकाणी आपल्याला माहिती असतो जागा, तिथे आपण पाहायला जातो तेव्हा ह्या आपल्याला दिसल्या, परंतु ह्यांचा जो कालावधी असतो काढायचा हा बहुतेकसा निघून गेलेला आहे. त्या कारणानं चांगल्या असतील की नसतील सांगता येत नाही, कारण थोड्याशा जास्त वाढल्या की याच्यामध्ये नंतर मग पोशेरी म्हणजे बारीक बारीक असे किडे वगैरे निर्माण होतात, त्याच्यामुळं ते खाण्यायोग्य नाही. हे बघा, आणि थोडंसं आता हे तूच झालं आहे एकदम, म्हणजे हे बहुतेक आपल्याला टाकून द्यावं लागणार. जसं की हा कसा एकदम कडक आणि व्यवस्थित असा आहे, तर त्याच्या मानाने ह्याच्या मानाने हे फूल थोडंसं जास्त फुलून गेलेलं आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा खाण्यालायक असतं ते ह्याच्या अगोदरच काढलं पाहिजे होतं, परंतु ते आपल्याला योग्य वेळी दिसलं नाही. तर ह्याला म्हणतात आलंबी आणि काही ठिकाणी म्हणतात रोवणं. खरोखरच ह्याची भाजी खायला अतिशय चविष्ट आणि मस्त असते.